नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पाठीवरची डिझाइन, जी कस्टमरचं ब्लाउज आहे खूप लांबून आणि ती आपण सुंदर सिंपल सोबर अशी आज डिझाइन आपण बनवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अजूनही कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण अशा सुंदर अशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. बघा, आपण ब्लाउजची कटिंग करून घेतलेली आहे. पाठीच्या भागाची उंची साडेबारा आहे म्हणून आपण साडेतेराची उंची घेतलेली आहे आणि गळा साडेनऊ इंचाचा घेतला आहे. गळा रुंदी घेतली आहे अडीच इंच किंवा सव्वा दोन इंच तुमच्या मनाने घ्यायची आहे, तुम्हाला जेवढी रुंद हवी तेवढी. आणि हा चौकोन आपण तयार करून घेतला आहे. वरती सव्वा दोन इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. बघा, असा आपण फक्त चौकोनी आकार दिलेला आहे. हा पीस आहे, पीस पण व्यवस्थित आपण ठेवून घ्यायचा आहे. उलटी बाजू आपल्याकडे केली पीसची आणि सीधी बाजू खाली केली, त्याच्यावरती अस्तर ठेवून आपल्याला याला सगळीकडनं असं शिवून घ्यायचंय. म्हणजे आपण अस्तर जोडून घेणार आहे सगळीकडनं. बघा, ह्याप्रमाणे व्यवस्थित असा हात त्याच्यावरती ठेवून आणि मगच अस्तर जोडायचे, म्हणजे त्याने काय होईल, फुगा वगैरे पडत नाही आणि ब्लाऊजला छान फिनिशिंग येते. एकदम सिंपल अशी डिझाईन आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा, असं व्यवस्थित असं जोडून घ्यायचंय पूर्ण सगळीकडनं. आपलं जोडून झालंय. आता हे उरलेला भाग सगळा असा कट करून घ्यायचा आहे. एकदम सावकाश आणि व्यवस्थित असं कट करून घ्यायचंय सगळे सगळीकडनं हा कपडा उरलेला. बघा, आपलं हे कट करून झालंय. आता आता आपल्याला टक्ससाठी पॉइंट टाकून घ्यायचे आणि टक्स मारून घ्यायचे. बघा, ह्याप्रमाणे खाली अर्धा इंच पकडायचं आणि वरती आपण पाच इंचाचा असा उंच टक्स मारणार आहे. लांबीला पाच इंच, खाली अर्धा इंच असा आपण टक्स मारतोय. हे बघा, इकडनं पाच इंच आलंय, मग आपण इकडनं पाच इंच मोजून घ्यायचंय आणि हा टक्स कंप्लीट करून आपले दोन्ही टक्स मारून तयार झाले. आता आपण पाठीला लगेच पट्टी लावून घेऊ. ते पट्टी आपण साधारण एक दीड इंचाची पट्टी काढली, दीड इंचापर्यंत एक बाजूने तिला फोल्ड करून घेतलंय आणि आपण ही अशी कमरेला पट्टी लावून घेणार आहे. कमरेच्या सेंटरवरती त्या पट्टीला एक चुनी टाकायची, म्हणजे त्याने काय होईल, पाठीचा भाग वरती तरंगणार नाही. बघा, याप्रमाणे त्याच्यावर दिली आपण दाबटीप आणि मध्ये व्यवस्थित फोल्ड करून त्याच्यावरती एक शिलाई टाकून घ्यायची आहे. बघा, अगदी सुंदर असा आपला पाठीचा भाग तयार झालाय. त्याच्यानंतर आपल्याला करायची आहे पायपिंग. पण आपण ही पायपिंगची पट्टी नाही करायची आहे. तुम्हाला समजण्यासाठी मी आज सिंपल असं चौकोनी गळ्याला आकार कसा द्यायचा आहे ते दाखवते. आपण सरळ सरळ दोन पट्ट्या काढलेल्या आहे एक इंचाच्या आणि त्याला अशी एक बाजूनी फोल्ड करून घ्यायची त्या पट्टीला. बघा, आपण इतर वेळेस गळ्याला कशा क्रॉस पट्ट्या काढतो, तर हा चौकोनी गळा असल्यामुळे आपण सरळ पट्टी काढली आणि एक बाजूनी तिला टीप मारून घेतलेली आहे. हे बघा, अशी सिंपल अशी ती पट्टी आपल्याला लावायची, उलटी साईड आपल्याकडे करायची पट्टीची. इथे जो कोना आहे ना तिथे आपल्याला एक अशी प्लेट टाकायची त्या पट्टीला. बघा तुम्हाला मी खडूनी थोडासा आकार देऊन दाखवलाय. आणि त्या कोपऱ्यात आल्यावर सुई खाली ठेवायची आणि नंतर खालचा कपडा वळवायचा आहे. इकडनं पण आपण त्या कोपऱ्यात पण एक चुनी टाकून घेतली, कपडा वळवून घेतला. सुई खालीच ठेवायची कपडा वळवताना, म्हणजे तिथे कोना तयार होतो आणि सुई उचलून घेतली तर तिथे कोना तयार होत नाही. इथे आपण थोडंसं कात्रीने आता थोडे थोडे नॉच द्यायचे, शिलेला धक्का लागून नाही द्यायचा. ते पट्टीवरती आपण आता दाबटीप देणार आहे बघा याप्रमाणे अशी व्यवस्थित अशी दाबटीप देऊन द्यायची आहे. नवीन कोणी मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील आपल्या चॅनल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, तिथे तो जो दोरा होता तो आपण कट केलाय आणि इथे पुन्हा एकदा अशी कडेने शिलाई मारून घ्यायची बघा याप्रमाणे. अतिशय सुंदर अशी आपली चौकोनी गळ्याला फिनिशिंग तयार झाली मैत्रिणींनो. एकदम सुंदर असा चौकोनी गळा तयार होणार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान असा गळा तयार झालाय, कुठे उचकत नाही वगैरे, एकदम व्यवस्थित असा. आपण आता दीड इंचाची पट्टी घेतली, ती सरळच घेतली, तिला असं फोल्ड करून आपल्याला तिची एक नॉड बनवायची बघा याप्रमाणे. सुईच्या दो साहाय्याने आपण तिला सरळ करून घेऊ. एकदम व्यवस्थित अशी ती सरळ करून झाल्यानंतर हाताने व्यवस्थित करून घ्यायची आणि बघा अशा आपल्याला ते नॉड लावायची, तर तिचे तुकडे करायचे आपल्याला. आधी मोजून घ्यायचं, नाही समजलं तर असं पाठीचं सेंटर घ्यायचं आणि त्याच्यात इकडनं तीन भाग आपल्याला करायचे बघा असं असं मोजून घ्यायचंय. तीन आपल्याला तीन लेस लावायचे तिथे ते नॉडच्या. बघा याप्रमाणे आपण ते लावणार आहे. मैत्रिणींनो, अजूनही आपल्या चॅनलला कोणी जर सबस्क्राईब करत नसेल तर नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हे बघा, जेवढे आपल्याला ती नॉड लावायची तेवढी आपण ती मोजून घेणार आणि नंतरहून आपल्याला ती कट करायची आहे. अगदी सुंदर आणि सोपी अशी आपण डिझाईन बनवलेली आहे आज, नक्की ट्राय करा तुम्ही. अशी सुंदर डिझाईन तुम्हाला सुद्धा लवकरच जमेल.
बघा, आपण हे not cut केले तुकडे आणि पुन्हा आपल्याला खालच्या साईडने अशी शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यावरती आपण एक सुंदर अशी गोल्डन लेस लावणार आहे, म्हणजे आपला गळा आणखी सुंदर असा दिसेल. इथे एक लेसला काय करायचं, छोटीशी चुनी टाकून घ्यायची आहे, प्लेट टाकायची, म्हणजे तिथे ना चौकोनी आकार तयार होईल. अशी ती लेस लावायची. डायरेक्ट लावली तर तिथे चौकोन तयार होत नाही, म्हणून तिथे छोटीशी एक प्लेट टाकून द्यायची. बघा, आपली लेस पण आता लावून झालेली आहे. उरलेलं सगळं आपण कट करून टाकलंय. ते फिटिंग केल्यानंतर असं आपला ब्लाऊज दिसणार आहे. बघा, सुंदर अशी डिझाईन तयार झाली. मैत्रिणींनो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली.
मैत्रिणींनो, अगदी सोपी अशी डिझाईन मी तुम्हाला आज सांगितली. डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.